मांदेली फ्राय.
मग टेस्ट करणार आहे.
गरिबांची मच्छी पण बेस्ट आहे.
गरिबांची.
वाव, बोंबील फ्राय. एक नंबर क्रिस्पी बोंबील. हॅलो, आता आमची डिश आहे थर्ड नंबरची चिकन सुखा आणि तांदळाचे पोळे. Welcome, खाने के लिए आ जाओ.
कोण लेट आला? मालकीन कशाला उतरली गाडीतून?
आम्ही आहोत शाळेची मित्र. आम्ही चाललो आहोत बोर्डी बीच. खूप वर्षांची आमची ही तपस्या आज पूर्ण झाली आहे. प्रियाची नवीन गाडी असल्यामुळे आम्ही हा प्लॅन केला. आमचा प्लॅन सक्सेस करण्यासाठी आमचा दादा हितेश आणि रोहन यांनी खूप मदत केली आहे.
आता आम्ही पोहोचले आले आहेत विरार हायवे. विरार फाटा.
हा जातो जम्मू काश्मीरला आणि हा जातो कन्याकुमारी.
आम्ही कन्याकुमारीला जाणार आहोत.
अशा प्रकारे आम्ही फायनली वांद्री लेकला पोहोचलो आहोत.
होय नाही होय नाही चालू होतं, पण आलो.
हे आहे वांद्री लेक आणि सर्व फोटोमध्ये बिझी आहेत. यांना एवढ्याच ह्याच्यात आनंद भेटतो.
आणि मग सांगा की तुझी मम्मा आली की हे पाठवून दे सामान सगळं, मग आम्ही घरी बनवेन असं घरी जवळ असं सांगायला सांगायला म्हणलं पण.
Next destination.
Next destination is Nandgaon Bordi.
आता आलेत आम्ही नांदगाव बीचला. नांदगाव बीचचा हा देवा फार्म आहे, देवा फार्म. एवढूशा ट्रॅव्हलिंगनी थकलेत आणि बोलतात आम्ही ट्रॅव्हलर आहेत.
हा आहे नांदगाव चौपाटी बीच.
हे आहे हॉटेल जिथे आम्ही खाणार आहे.
हा, कसं आहे?
टेस्टी.
वाव, बोंबील फ्राय.
खरंच छान आहे.
एक नंबर क्रिस्पी बोंबील. हा.
हे आहेत बोंबील फ्राय.
मांदेली फ्राय.
बघ, टेस्ट करणार आहे.
गरिबांची मच्छी पण बेस्ट आहे.
गरिबांची. एक.
विदाऊट चटणीने खा, खूप मस्त लागते.
हॅलो, आता आमची डिश आहे थर्ड नंबरची चिकन सुखा आणि तांदळाचे पोळे. Welcome, खाने के लिए आ जाओ.
खाऊन तर.
वा, मस्त मस्त टेस्टी.
वाव, एक नंबर.
अच्छा.
ए, जेवण कसं होतं?
मस्त.
एक नंबर.
छान छान, एकदम टेस्टी. खूप छान.
कसं होतं इथे जेवण?
एकदम मस्त.
मस्त. आता आम्ही चालले नांदगाव बीच वर, इथे बाजूलाच आहे.